नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव. या महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सरकारकडे शिल्लक साठा हरभऱ्याचा किती आहे, या सर्वांचा पंधरा एप्रिलपर्यंत हरभऱ्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग पंधरा एप्रिलपर्यंत किती वाढणार हरभऱ्याचा भाव, या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला जाणून घेऊयात अचूक उत्तर.
जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर हरभऱ्याची दर पातळी ही पाच हजार एकशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशामध्ये हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात होत आहे, परंतु एक जमेची बाजू म्हणजे इथून पंधरा एप्रिलपर्यंत आता सरकार मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची हमीभावावर खरेदी सुरू करणार, कारण सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. सरकारने हरभऱ्याची खरेदी जर हमीभावावर पंधरा एप्रिलपर्यंत मोठ्या प्रमाणात सुरू केली तर याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. ही तफावत हरभऱ्याच्या भावाला आधार देणार व या आधारामुळे हरभऱ्याचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला शंभर ते दोनशे रुपयांनी सुधारताना दिसू शकतो आणि दर पातळी याच्यामुळे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावताना दिसू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांना माझा सल्ला असेल की जून जुलै महिन्यानंतर जर हरभरा विक्री करण्याचा आपण सर्वांनी विचार केला तर तिथं आपल्याला सहा हजाराच्या वर भाव मिळण्याची आहे दाट शक्यता. यामुळे घाई गडबड न करता थोडं थांबलं तर फायदा होईल, पण ज्यांची थांबण्याची कॅपॅसिटी अथवा क्षमता नाही त्यांनी सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पातळीचा ओघ बघावा. आठ पंधरा दिवस आपण थांबू शकत असाल तर सरकारच्या हमीभाव केंद्रावरती रजिस्ट्रेशन करून सरकारला हमीभावावर हरभरा देणं गरजेचं आहे, कारण सरकारचा भाव हा पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. तर ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा एप्रिलपर्यंत या पद्धतीनं हरभरा भाव राहतील. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.